महादेव. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. वैष्णवी माता की जय, सब संतन की जय. ओम नमो ज्ञानेश्वराय. करुणा करा दयाळा, करुणा करा दयाळा, तुमचा अनुग्रह लाधलो, पावन झालो चराचरे, पावन झालो चराचरे. मी कला कुसरी काहीच नेने, बोलतो वचनाती भाविका, बोलतो वचनाती भाविका. एका जनार्दनी तुमचा दास, त्याची आस पुरवावे, त्याची आस पुरवावे. तुमचा अनुग्रह लाधलो, पावन झालो चराचरे, पावन झालो चराचरे. वाचावी ज्ञानेश्वरी, डोळा पहावी पंढरी, डोळा पहावी पंढरी. ज्ञान होया ज्ञानासी, ऐसा वर या टीकेसी, ऐसा वर या टीकेसी. ज्ञान होय मुडाय, अतिमूर्ख त्या दगडा, अतिमूर्ख त्या दगडाय. वाचल जो कोणी, जनी त्यासी लोटांगणे, जनी त्यासी लोटांगणे. ज्ञान होया ज्ञानासी, ऐसा वर या टीकेसी, ऐसा वर या टीकेसी. भाव धरुनी या वाचे ज्ञानेश्वरी, कृपा करी हारी तयावरी, तयावरी. सोमुखी आपण सांगतो श्री विष्णू, श्री गीता प्रश्नो अर्जुनेसे, अर्जुनेसे. तेची ज्ञानेश्वरी वाच वदता साचे, भय कळी काळाचे नाही तया, नाही तया. एका जनार्दनी संशय सांडोनी, दृढ धरी माने ज्ञानेश्वरी, ज्ञानेश्वरी.
संशय सांडोनी धरी मानी ज्ञानेश्वरी
सोमुखी आपण सांगतो श्री विष्णू, श्री गीता प्रश्न.
आपण सांगे तो श्री विष्णू.